या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल रविकिरण प्युअर व्हेज, एकलहरे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. श्रीरामपूर येथील बहुचर्चित bunty jahagirdar हत्याकांडाप्रकरणी मोठी अपडेट समोर येते. या प्रकरणातील आरोपींची पोलीस कोठडी संपल्यानंतर त्यांना न्यायालयात हजर करण्यात आलं होतं, जिथे न्यायालयानं त्यांना कोठडीत आणखी तीन दिवसांची वाढ केलेली आहे. या तपासाबाबत अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. पाहुयात सविस्तर बातमी. bunty jahagirdar हत्याकांडानं जिल्हा हादरला होता. या प्रकरणातील मुख्य आरोपींना पहिल्याच दिवशी अटक करण्यात आली होती, तर कटात सामील असलेल्या आणखी दोन आरोपींना नंतर बेड्या ठोकण्यात आल्या. आरोपींची पोलीस कोठडी संपल्यानं त्यांना पुन्हा न्यायालयासमोर हजर केलं असता न्यायालयानं त्यांना नऊ तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलिसांनी आतापर्यंत या गुन्ह्यात वापरलेली शस्त्रे आणि दुचाकी जप्त केली आहे. तसेच घटनास्थळाजवळील सर्व सीसीटीव्ही फुटेज आणि सीडीआर विश्लेषण पूर्ण झाले आहे. म्हणजेच विशेष म्हणजे काही आरोपींच्या मोबाईलमध्ये पाचशेपेक्षा जास्त कॉल्सचे रेकॉर्ड सापडले असून त्याचे सखोल विश्लेषण सध्या सुरू आहे. आरोपींच्या जबाबात मोठी तफावत आढळत असल्यानं त्या हत्याकांडाच्या मुळापर्यंत जाण्यासाठी पोलीस कोठडीची मागणी करत होती. अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांनी सांगितले की प्रत्यक्षदर्शींचे जबाब नोंदवण्याचे काम सुरू असून शवविच्छेदन आणि बॅलिस्टिक अहवालाची प्रतीक्षा आहे. तसेच नगरसेवक रईस jahagirdar यांनी उपस्थित केलेल्या मुख्य सूत्रधार बेग बंधूंच्या मुद्द्यावरही पोलीस गंभीर आहेत. बेग बंधूंवर संगमनेरमध्ये तीनशे शहात्तर कलमांतर्गत गुन्हा दाखल असून त्यांच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीचाही तपास केला जात आहे. या संपूर्ण प्रकरणाचा बारकाईनं तपास करून दोषींना कठोर शिक्षा मिळवून देण्यासाठी पोलीस प्रशासन प्रयत्नशील असल्याचं वाकचौरे यांनी स्पष्ट केलंय. या गुन्ह्याचा तपास पोलीस उपअधीक्षक जयदत्त भवर आणि शहर पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. तेज तुफान न्यूजकरिता मुख्य संपादक आयुब शेख, श्रीरामपूर.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.